आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे कामदा एकादशी. तर या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की ही एकादशी मराठी नवीन वर्षातील पहिली एकादशी आलेली आहे आणि ही कृष्ण पक्षातील येणारी एकादशी असल्यामुळे खूप हिला महत्त्व दिलेलं आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ह्या काही वस्तू जाळल्या तर आपल्या घरातील इडापिडा, काही अडचणी, बाधा आहे त्या दूर होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी आपल्याला ह्या वस्तू संध्याकाळी कापूरसोबत जाळायच्या आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहिल्या विसरू नका. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, उद्या कामदा एकादशी आहे. तर ही चैत्र म्हणजे मराठी नवीन वर्षातील पहिली एकादशी आहे. तर या एकादशीला आपल्या काही मनोकामना असेल तर त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही जर व्रत केलं तर नक्की तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. आणि तुम्ही ह्या एकादशीला स्नानदान जर केले तर त्याचं फळ दुपटीने तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी जर काही गोष्टी दान जर केल्या त्याचं फळ देखील तुम्हाला खूप पटीने मिळेल. आणि संध्याकाळी कापूरसोबत आपण ह्या वस्तू जर जाळल्या तर घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ लिहा. तर बघा, ही चैत्र महिन्यातील म्हणजे मराठी नवीन वर्षातील पहिली एकादशी आलेली आहे. या एकादशीला आपल्या काही मनोकामना जर आपल्याला पूर्ण करायच्या असेल तर त्यासाठी तुम्ही याचं व्रत करू शकता. त्याचप्रमाणे आपण जर काही दान केलं, काही पुण्य केलं तर त्याचं 100 पटीने फळ आपल्याला मिळतं आणि वैकुंठ वास होतो असं म्हटलं जातं. तर बघा, आपल्याला एकादशीला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची होईल तेवढी सेवा करायची आहे. त्यासोबत आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी नष्ट व्हाव्यात, घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला बघा या दिवशी घरामध्ये काही ह्या वस्तू जर जाळल्या, आपल्या घराला कोणी नजरबाधा, करणीबाधा, अडचणी किंवा नजरदोष लागलेले असेल, कोणी काही बाधा केलेली असेल, आपल्या घराची, मुलाची, पतीची प्रगती रोखून ठेवलेली असेल तर त्यासाठी आपल्याला या काही वस्तू कापूरसोबत जाळायच्या आहे. त्यांनी आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल आणि आपल्या घरातील इडापिडा, अडचणी, नजरदोष, बाधा दूर होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला बघा, आपला मुलगा खूप कष्ट करत असेल, अभ्यास करून असेल, त्या प्रगती होत नसेल किंवा नोकरी करत असेल त्यात प्रमोशन होत नसेल, आपला पती घराचा मुख्य कार्यकर्ता असेल त्याची देखील प्रगती होत नसेल, पैसा येत असेल पण घरात टिकत नसेल, लगेच वाटा फुटत असेल किंवा लक्ष्मी घरात येतच नसेल, बाहेरच जात असेल, तर अशा ज्या काही अडचणी आहे, ज्या काही पैशासंदर्भात गोष्टी आहे किंवा घरासंदर्भात इडापिडा आहे, त्या दूर करण्यासाठी आपल्याला ह्या काही वस्तू कापूरसोबत जाळायच्या आहे. त्यासाठी तुम्ही एक मातीची पंती घ्या, आपल्याला तीच पंती घ्यायची आहे. त्यामध्ये बघा आपल्याला काय करायचं आहे, जो काय आपल्याला पंचगव्य धूप असतो तो धूप घ्यायचा आहे. तो धूप जर तुम्हाला मिळाला नाही तर तुम्ही भीमसेन कापूर घ्या, तोही नसेल तर तुम्ही जो देवाला कापूर वापरता तो घ्या. आणि तो घेतल्यानंतर त्या कापरावर आपल्याला काय करायचं आहे, त्या कापरावर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी टाकल्यानंतर पिवळी मोहरी ही खूप आपल्या घरातील इडापिडा वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप पॉवरफुल आहे, त्यामुळे पिवळी मोहरी घ्या. त्यासोबत आपल्याला काय घ्यायचं आहे, 5 लवंगा घ्यायच्या आहे, 5 मिरी घ्यायची आहे आणि त्यासोबत आपल्याला काळे तीळ देखील घ्यायचं आहे, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला एखादं तमालपत्र जे असेल ते घ्यायचं आहे. आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे, पण त्यामध्ये पिवळी मोहरी आवर्जून घ्या, खडे मीठ देखील घ्या, 5 लवंगा 5 विलायची घ्या आणि काळे तीळसुद्धा आपल्याला घ्यायचे आहे. या वस्तू घ्यायच्या आहे आणि ह्या वस्तू तुम्ही हातात घ्या आणि हातात घेतल्यानंतर सर्व घरभर फिरवून आणा, कोपऱ्यानं कोपरा टच करा, जय राम श्रीराम जय जय राम म्हणा किंवा तुम्ही राम आपलं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. घरातील इडापिडा वाईट शक्ती अडचणी दूर होऊ द्या असं म्हणायचं आहे. आमच्या घराची मुलाची पती प्रगती कोणी रोखून ठेवलेली आहे ती दूर कर असं म्हणत आपण त्या वस्तू सर्व घरभर फिरवून आणल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या मुलं पती आहे त्यांना देवघरासमोर आसन टाकून त्यावर बसवायचं आहे आणि ह्या वस्तू त्यांच्यावरून 7 वेळेस उतरवून घ्यायच्या आहे. घरातील मुलगा असो पती असो त्या सर्व वस्तू त्यांच्यावरून उतरून घ्यायच्या आहे, घरावरून 7 वेळेस उतरवायच्या आहे. आणि त्यानंतर जे आपण कापूर घेतलेला आहे, मातीची पंती घेतलेली आहे, त्यात ह्या वस्तू आपण प्रार्थना करून घराची इडापिडा वाईट शक्ती अडचणी दूर होऊ दे, घराची मुलाची प्रगती रोखून ठेवलेली असेल तर ती होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि त्या वस्तू आपण त्यात टाकायच्या आहे आणि त्यानंतर थोडंसं तूप टाकून ते आपण प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर 2 मिनटं तिथेच ठेवायचं आहे देवासमोर आणि त्यानंतर आपलं ते सर्व घरभर आपल्याला ते धूप आहे, जो काय आपण जाळलेल्या वस्तू आहे त्याचा धूर आपल्या घरभर पांगला पाहिजे. आपल्या घरात एखादी वाईट शक्ती असेल किंवा काही पीडा असतील त्या दूर होण्यास मदत होईल, त्यामुळे ते सर्व घरभर फिरवून आणायचं आहे. घरभर फिरवून आणल्यानंतर आपण परत देवासमोर ते ठेवायचं आहे आणि काय करायचं आहे, जेव्हा ते विजेल त्यावेळेस विजवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जी राख आहे ती पाण्यामध्ये मिक्स करून झाडांना टाकायची आहे.
आणि जे काही त्यामध्ये राहिलेले आहे विलायची किंवा ते मिरी वगैरे ते आपण एखाद्या कुंडीमध्ये गाडायचं आहे, मातीमध्ये पुरायचं आहे. तर अशा प्रकारे संध्याकाळी घरामध्ये कापूरसोबत ही एक वस्तू जाळायला विसरू नका. घरातील इडा पिडा, वाईट शक्ती, अडचणी, संकटे, आपल्या मुलाची पतीची प्रगती, घराची प्रगती कोणी रोखून ठेवलेली असेल ती चालू होईल आणि घरामध्ये नेहमी लक्ष्मी वास करेल. त्यासाठी आपण ह्या वस्तू संध्याकाळी कापूरसोबत जाळायच्या आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. मित्रपरिवारामध्ये व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.